11वी 12वी science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल, एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग, व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क शिव एंटरप्राइजेस, वेद ज्वेलर्स, पोलीस स्टेशन समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क 8830641717. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अन्नदान हे श्रेष्ठदान म्हटले जाते. प्रसन्न मनाने जर भुकेल्या व्यक्तीला जेवू घातले तर ते पृथ्वीवरचे श्रेष्ठदान मानले जाते. मग ते अन्नदान हे कुठल्याही प्रसंगाने होऊ दे. विट्यात प्रभाग क्रमांक 3 मधील युवा नेतृत्व संजय काका सपकाळ व मित्रपरिवार गेल्या अनेक वर्षापासून हनुमान जयंतीचे निमित्त साधून अतिशय चांगल्या दर्जाचे अन्न प्रसाद स्वरूपात हजारो लोकांना भक्तिभावाने भरवण्याचे काम करीत आहेत. यावर्षीही हनुमान जयंती प्रचंड मोठ्या उत्साहाने साजरी करून हजारो भक्तांना हनुमान दर्शन घडवत महाप्रसादाचा लाभही उपलब्ध करून दिला. प्रभाग क्रमांक 3 मधील हे नेतृत्व सामाजिक कार्याच्या रूपाने घराघरात पोहोचले आहे. युवा नेते वैभव पाटील यांचा हक्काचा प्रभाग म्हणून इकडे पाहिले जाते. प्रभाग हेच आपले घर मानलेल्या संजय काकांनी प्रभागातील प्रत्येक घरातील अडचणीत धाव घेतली आहे आणि त्याचेच हे प्रतीक म्हणजे हनुमान जयंतीच्या कार्यक्रमात प्रचंड जनसागराच्या रूपाने पाहायला मिळाले. सौ सारिका संजय सपकाळ या महिला नेतृत्वाने प्रभागातील महिलांचे मोठे संघटन केले असून कार्यक्रमाला उसळलेली पुरुषांबरोबर महिलांची गर्दीच सर्व काही सांगून जाते. संजय काका सपकाळ युवा मंचच्या माध्यमातून हजारो भक्तांच्या महाप्रसादाचे आयोजन करताना युवा कार्यकर्त्यांची, सहकाऱ्यांची मोठी मदत होते. प्रत्येकजण उत्स्फूर्तपणे यामध्ये झोकून देऊन काम करीत असतो. संकटाला धावणारा हनुमान भक्त प्रत्येक घरात पाहायला मिळतो. पहाटे जन्मकाळ साजरा होतो. दिवसभर पूजा अर्चा सुरू असते. सायंकाळी महाप्रसादाचे भव्य आयोजन असते. हजारो भक्तगण एका वेळी महाप्रसादाचा लाभ टेबल खुर्चीवर बसून घेतील अशी सोय केलेली असते.
त्यामुळे Khanapur रोडवरची सिद्धनाथ मंदिरातील हनुमान जयंती ही एक मोठी परंपरा झालेली दिसते. प्रभागातील एकाही घरात सायंकाळी चूल पेटत नाही एवढे भव्य आयोजन केलेले असते. हनुमान जयंतीच्या निमित्ताने धार्मिक उपक्रमाबरोबर राजकीय ताकद दाखवण्याची संधीही हा ग्रुप सोडत नाही. माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील व Sangli चे माजी महापौर सुयोगदादा सुतार यांनीही या कार्यक्रमास शुभेच्छारूपी भेट दिली. संजय काकांनी प्रभागातील जवळजवळ सर्व कामे केलेली असल्यानेच या कार्यक्रमाच्या निमित्ताने भव्य ताकद दाखवत आगामी नगरपालिका निवडणुकीसाठी आपण सज्ज असल्याचे दाखवून दिले, एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
विटे शहरातील हनुमंतनगर परिसरामध्ये श्री हनुमान जन्मोत्सव जी समिती आहे, या समितीच्या वतीनं सालाबादप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा भव्य दिव्य आणि अत्यंत नियोजनबद्धरित्या हनुमान जयंतीचा उत्सव आज इथं साजरा होतोय. मी या मंडळाचे सर्वेसर्वा आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली या परिसरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं सामाजिक कामं चालतात त्या संजय काका सपकाळ यांचं या निमित्तानं धन्यवाद व्यक्त करतो. काकांच्या बरोबर काम करणारे आणि त्यांच्या विश्वासावरती त्यांच्या नियोजनामध्ये त्यांच्या बरोबर असणारे या परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनी आणि युवक मित्रांचा पण या निमित्तानं मी धन्यवाद व्यक्त करतो. विटे शहरामध्ये सर्वात मोठी हनुमान जयंतीचा जो उपक्रम आहे तो इथं दरवर्षी होत असतो. प्रत्येक वर्षी त्याच्यामध्ये वाढ होते. आज जवळजवळ 7,000 पेक्षा जास्त महिला बंधू भगिनी आणि सर्व नागरिकांसाठी आज अन्नदानाचा उपक्रम त्यांनी इथं आयोजित केलेला आहे. मी Vita नगरीच्या वतीनं, आमच्या सर्वांच्या वतीनं संजय काका मित्रमंडळ या आणि हे हनुमान जन्मोत्सव मंडळ आहे या मंडळाचं मी धन्यवाद व्यक्त करतो. दरवर्षी असाच आपण चांगल्या पद्धतीने उपक्रम करावा आणि त्या उपक्रमामध्ये हातभार लावायचे योग किंवा तशी आम्हाला पण संधी मिळू द्यावी एवढी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो.
नमस्कार. आज या ठिकाणी श्री हनुमान जयंती उत्सव कार्यक्रम साजरा करत आहे. या कार्यक्रमाला भरपूर प्रतिसाद मिळत आहे. या कार्यक्रमाला बरेच महिला आपल्या प्रभाग क्रमांक 3 मधल्या हनुमान नगर, सुळेवाडी, परत कदम वस्ती, पाटील वस्ती, वैभव नगर, मंडले वस्ती, बरेच या ठिकाणी प्रतिसाद महिलांचा आहे. सहकार्यही भरपूर आपले प्रतिष्ठा सगळे आहेत तेही करतात. या ठिकाणी 9 वर्ष झालं ही महाप्रसाद आपला करत आहे. सर्व देणगीदारांच्या कार्यामुळे आपण मोठ्या उत्साहात साजरा करत आहे. सगळ्यांचा प्रतिसाद आपल्याला भरपूर आहे.
आपल्या या Vita नगरीमध्ये गेले 40 वर्षापासून हा उपक्रम हनुमान जयंतीनिमित्त साजरा होत असायचा. हे माझं जन्मगाव आहे. मी 40 वर्ष झाली बघत आहे. पूर्वी गव्हाच्या खिरीचा साधा प्रसाद असायचा, पण आता 9 वर्षापासून ह्या म्हणजे हनुमंतनगरमधील संजय काका सपकाळ, सारिकाताई सपकाळ यांच्या उपक्रमाखाली बरेच आपले युवा नेते जे आहेत त्यांच्या आर्थिक मदतीनं हे कार्य खूप सुंदर पद्धतीने अन्नदानाचं खूप छान होत आहे. आपले Vita नगरीतले बरेच सगळे प्रतिष्ठित लोक, मी त्यांची नावं नाही घेऊ शकत, पण त्यांनी खूप छान पद्धतीनं आर्थिक मदत देऊन खूप छान हा उत्सव साजरा करत आहेत. सकाळी उठल्यानंतर हनुमंताचं जन्मकाळ साजरा करतात. अगदी पाळणा वगैरे पारंपरिक पद्धतीनं म्हणून घेतात. महिलांचा प्रतिसाद खूप उत्कृष्ट पद्धतीने असतो. हा उत्सव संजय काका आणि त्यांची मिसेस सारिकाताई सपकाळ ह्या खूप छान पद्धतीने करत आहेत. गेली 9 वर्ष आम्ही हा उत्सव खूप छान पद्धतीने आणि खूप त्याला प्रतिसाद मिळत आहे.
आज आपल्या हनुमान जयंतीच्या निमित्तानं जो महाप्रसादाचा उपक्रम राबवला जातो तो माननीय आपल्या सारिका सपकाळ, आपल्या नगरसेविका आणि संजय सपकाळ तसेच युवा मंच यांच्या माध्यमातून, संयुक्त माध्यमातून राबवलेला असतोय. तो अतिशय खूप उत्कृष्ट पद्धतीने राबवलेला असतोय आणि इथं पूर्ण अगदी सावरकर नगर, हनुमंत नगर, मंडले वस्ती, हनुमंत नगर, नंतर मग पाटील वस्ती, घुमटमाळ, आजूबाजूची सर्व लोक इथं महाप्रसादासाठी उपस्थित असतात आणि आपल्या महाप्रसादाचा आस्वाद घेतात. खूप छान हा उपक्रम राबवला जातो. म्हणजे सर्वजण या निमित्ताने एकत्र येतात आणि त्यामुळं वातावरण पण खूप असं भक्तिमय होतं. म्हणजे हनुमान जयंतीच्या निमित्तानं म्हणजे एक उपक्रम राबवला जातो असा.